असे बघतो की जयडा हा स्वतःला पेटवून घेत असतो, कारण त्याला मम्मी साहेबांना आणि त्याच्या बायकोला सोडवायचं असतं, कारण मंजूने त्यांना अटक केलेली असती. आता प्रश्न असा आहे की आता जयडा स्वतःला पेटवून घेत आहे हे काय मंजूला आवडणार नाही. मंजू काय करते तर जयडाच्या कानाखाली मारते. मित्रांनो, या मालिकेमध्ये लवकरच एक नवीन ट्विस्ट येणार आहे, कारण या मालिकेमध्ये खूपच इंटरेस्टिंग अशा नवीन पात्राची एंट्री होताना तुम्हाला दिसणार आहे की जेणेकरून जी ती व्यक्ती तीच आहे की ज्या त्या व्यक्तीमुळे मंजू आणि सत्या वेगळे झालेले आहेत. आता त्या व्यक्तीने असं काय केलं आहे की जेणेकरून सत्या आणि मंजू वेगळे झाले, हे पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईक आणि कमेंट करावं लागेल. तुम्हाला हा मालिका कशी वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि काय वाटतं तुम्हाला या मालिकेमध्ये नवीन कोणतं पात्र येणार आहे आम्हाला कंप कमेंटमध्ये.